बुद्धी आणि विद्येचं दैवत म्हणून श्री गणेशाचं महत्त्व आहे. गणेश चतुर्थी निमित्तानं शनिवारपासून श्री गणेशाचं चैतन्य पर्व सुरू झालंय. मंगळवारी ज्येष्ठा गौरींचं आगमन होतंय. ज्येष्ठा गौरींच्या स्वागतासाठी सारेच जण सज्ज आहेत. या निमित्तानं bhageerathee महिला संस्थेच्या अध्यक्षा सौभाग्यवती अरुंधती mahadik यांनी ज्येष्ठा गौरी आगमनाच्या पूर्वसंध्येला महिला वर्गाला शुभेच्छा दिल्या आहेत.
मुख्यमंत्र्यांच्या सर्व लाडक्या बहिणींना उद्या गौरी सण होत आहे, गौरीचं आगमन होत आहे. आपल्या सगळ्यांना या गणेशोत्सवाच्या खूप मनापासून शुभेच्छा देते. हा काळ थोडा जागरूक राहण्याचा आहे. मी महिला वर्गांना ह्या निमित्तानं आव्हान करते की आजूबाजूला काय घटना घडतात आणि ह्याच्यातनं जागरूक राहून स्वतःची सुरक्षा, घरात असलेल्या सर्व मुलींची सुरक्षा खूप महत्त्वपूर्ण आहे. त्या दृष्टिकोनातनं bhageerathee महिला संस्था काम करतेच आहे. आपल्याला कुठंही या गोष्टीसाठी आमची मदत लागेल तर जरूर आम्हाला कळवा, आमच्याशी संपर्क करा. पण हा उत्सव, हा सण अगदी आनंदात आपण साजरा करावा एवढ्या मनापासून शुभेच्छा. धन्यवाद.